नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका सुपरफूडबद्दल सांगणार आहे जो तुमचे नाईंटी पर्सेंट Health प्रॉब्लेम्स दूर करेल, तुमचे स्किन प्रॉब्लेम्स, हेअर प्रॉब्लेम्स, तुमची इम्युनिटी, तुमची ओव्हरऑल Health इम्प्रूव्ह करेल. हो, हा एक फळ आहे. हा तुमच्या हेल्थसाठी इतका बेनिफिशियल आहे की याला इंडियन गुसबेरी म्हणून पण ओळखलं जातं. तुम्हाला समजलं असेल की मी Amla म्हणजे आवळ्याबद्दल बोलतोय. हा फळ जितका आपल्या जिभेसाठी तुरट आणि आंबट आहे तितकाच आपल्या बॉडीसाठी स्वीट पण आहे. वॉर्निंग, हा छोटासा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला पण माझ्यासारखं आवळा खाण्याचं ॲडिक्शन लागू शकतं, कारण याचे फायदे जितके सारे आहेत. तर याचे फायदे जाणून घेण्याआधी आपण थोडं आवळ्याबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, इंडियन गुसबेरी म्हणजे आवळा हा सायंटिफिकली प्रूव्हन सुपरफूड आहे. हा दिसायला जरी इतका छोटा असला तरी हा विटॅमिन्स आणि मिनरल्सनी पॅक आहे. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अमृत मानलं जातं. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, आयर्न, फायबर आणि व्हिटॅमिन सीची खूप जास्त मात्रा असते. आता आवळ्याने होणारे काही बेनिफिट्स बघूयात. पहिला benefit, vitamin C power house. आपण लहानपणापासून हे ऐकलं आहे की संत्रा जो फळ आहे त्यामध्ये खूप जास्त व्हिटॅमिन सी असते, पण तुम्हाला हे ऐकून शॉक लागेल की एका छोट्याशा आवळ्यामध्ये एका संत्र्यापेक्षा वीस पटीने जास्त व्हिटॅमिन सी असतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, वीस पटीपेक्षा जास्त व्हिटॅमिन सी. हा तोच व्हिटॅमिन सी आहे जो आपली इम्युनिटी बूस्ट करतो, आपल्याला सर्दी खोकल्यापासून वाचवतो. मित्रांनो, दुसरा फायदा आहे improve hair and skin quality. आजकालच्या अनहेल्दी लाईफस्टाईलमुळे आपल्याला केसांसंबंधी खूप प्रॉब्लेम्स होतात, जसे की हेअर फॉल्स, केस पांढरे होणे आणि डॅन्ड्रफ. या सर्व समस्यांना दूर करण्याचे काम आवळा करू शकतो. आवळा जो आहे तो केसांना मजबूती देतो, केस काळे ठेवतो आणि आपला हेअरफॉल थांबवतो. म्हणून तुम्ही मार्केटमध्ये असे खूप सारे हेअर प्रोडक्ट्स बघितले असतील ज्यांचं आवळ्याच्या नावावरती मार्केटिंग होतं, जसे की हेअर ऑइल, शॅम्पू किंवा हेअर मास्क. मित्रांनो, आवळा जो आहे तो आपल्या स्किनसाठी पण खूप जास्त बेनिफिशियल असतो. यामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सीच्या खूप जास्त कंटेंटमुळे आपल्या स्किनवरचे रिंकल्स कमी होतात आणि आपली स्किन नॅचरली ग्लो करते. तिसरा फायदा, इम्प्रूव्ह डायजेशन. मित्रांनो, खूप साऱ्या लोकांना डायजेशनचे प्रॉब्लेम्स होतात, त्यांचं पोट साफ होत नाही, गॅस, ब्लोटिंग आणि इनडायजेशन सारखे प्रॉब्लेम्स होतात. पण आवळ्यामुळे आपलं पाचन सुधारतं, आपले ब्लोटिंग कमी होते आणि आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो. म्हणजे ओव्हरऑल बघितलं तर आपल्याला वेट लॉस करण्यातही मदत होते. मित्रांनो, आवळ्याचे अजून फायदे बघितले तर आपली बॉडी डिटॉक्स होते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपला मानसिक अशक्तपणा कमी होतो. आपण आवळ्याचे एवढे सगळे बेनिफिट्स बघितले तर आपण याला कसं खायचं ते बघूयात. तुम्ही आवळ्याला डायरेक्ट खाऊ नका एखाद्या फळासारखं, तुम्ही ते खाऊ पण नाही शकत, हा खूप आंबट आणि तुरट लागतो. तुम्ही आवळ्याला बारीक किसून पाण्यात टाकून पिऊ शकता किंवा तुम्ही त्याला बारीक कट करून मिक्सरमध्ये त्याचा ज्यूस बनवू शकता. हा खूप बेटर ऑप्शन आहे. तुम्हाला सुरुवातीच्या दिवसाला याची चव सहन होणार नाही, हा खूप आंबट आणि तुरट लागू शकतो, म्हणून तुम्ही याची चव जाणूनच घेऊ नका. डोळे बंद करा आणि घट्ट करून पिऊन टाका. आवळ्याबद्दल सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे हा खूप चीप आहे. मार्केटमध्ये दहा रुपयाला तुम्हाला दोन ते तीन आवळे भेटून जातील. तर मित्रांनो, आवळा खायला उद्यापासूनच सुरुवात करा आणि तुमच्या फॅमिली, रिलेटिव्स आणि फ्रेंड्समध्ये, फॅमिली आणि रिलेटिव्स एकच झालं, हां, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थवरती चर्चा करतो, म्हणून तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.